नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज मी केले आहेत मोड आलेल्या मुगाचे पराठे, कारण तिला शाळेत रोज चपात्या खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. तर ती बोलली की मला बिस्किट दे डब्यातून. म्हटलं बिस्किट नाही मिळणार तुला, मी पराठे करून देते. तर मी तिला आज पराठे दिलेत. तिची शाळेची तयारी वगैरे तर सगळं झालं आहे, डबा वगैरे पण भरून झाला आहे. तर आता मी तिला नाश्ता देते, चहा आणि पराठे. ती दूध वगैरे जास्त काही पित नाही आणि प्यायली तर तिला साखर भरपूर लागते दुधात, त्याच्यामुळे मी तिला दूध वगैरे काही जास्त देत नाही, कारण दूध प्यायली की जेवायला कंटाळा करते. त्याच्यामुळे मी तिचं दूधच बंद करून टाकलं आहे. कधीतरी बाय चान्स देते. चहा पण थोडी, चहामधून पाणी जा नेऊन देते. चहा पण असं नॉर्मल, चहामध्ये पाणी टाकते तिला कळत नाही असं. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.